लहानसा बाळकृष्ण, गळ्यात मोत्यांची माळ आणि डोळ्यामध्ये असलेली खट्याळ चमक, त्याचबरोबर हातामध्ये त्याच्या आवडीचा असलेला पोह्यांचा नैवेद्य. ही कथा सांगताना बालगोपाळाला इतके पोहे आवडायचे की तो पोहे खाण्यासाठी आपल्या बालमैत्रिणींच्या घरी जायचा. आणि म्हणूनच जन्माष्टमीला आपण पोह्यांचा प्रसाद म्हणून करत असतो. अगदी पोह्यापासून लाडू असतील किंवा पोह्याची बर्फी असेल, अगदी तोंडात टाकताच विरघळणारी ही पोह्याची बर्फी अगदी करायला सोपी, घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये होते. अगदी तुपामध्ये भाजलेल्या पोह्यांचा सुगंध, वेलदोड्याची गोड दरवळ आणि दुधाची मखमली चव आणि या तिन्हींचा संगम करून तयार केलेली ही मौसूद आणि तोंडात टाकताच विरघळणारी पोहा बर्फी. आणि या सर्व बालगोपाळच्या आठवणींना जिवंत ठेवत आज आपण बनवणार आहोत अगदी मौसूद अशी ही पोहा बर्फी. ही बर्फी अगदी चविष्ट तर आहेच, त्याचबरोबर जन्माष्टमीला श्रीकृष्णासमोर नैवेद्य ठेवण्यासाठी अगदी शुद्ध आणि सात्विक देखील आहे. चला तर मग भक्तिभावनेने अगदी प्रेमाने आपण ही बर्फी तयार करूया. अशाच भरपूर टिप्स आहेत, सर्व रेसिपीज कविताज किचनमध्ये असतात, त्यामुळे सबस्क्राईब करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. कृष्ण जन्माष्टमी स्पेशल आज आपण ही मौसूद आणि जिभेवर ठेवताच विरघळणारी पोहा बर्फी अगदी घरच्या उपलब्ध आणि 3 साहित्यामध्ये झटपट 10 मिनिटांमध्ये बनवून तयार करणार आहोत. आता सुरुवातीला आपण पोहे छान असे साजूक तुपामध्ये हलकेसे भाजून घेतलेले होते. 1 वाटी पोहे घेतलेले आहे. त्यानंतर आपण ते मिक्सरला दळून घेतलेले आहे. आता या ठिकाणी पोहे भाजतानाची जी क्लिप होती ना ती मिस झालेली आहे, परंतु पोहे हलकेसे कुरकुरीत होईपर्यंत 1 चमचा साजूक तुपामध्ये मी भाजून घेतलेले होते. त्याच वाटीच्या मापाने 1 वाटी या ठिकाणी दूध वापरलेले आहे. या ठिकाणी तुम्हाला मिल्क पावडर वापरायची असेल तर वापरू शकता, परंतु घरच्या उपलब्ध साहित्यात प्रत्येक रेसिपी कविताज किचनमध्ये बनवली जाते, त्यामुळे मिल्क पावडर स्किप केलेली आहे. त्याचबरोबर पौष्टिकतेचा विचार करून देखील आपण रेसिपी करत असतो, त्यामुळे मिल्क पावडर न घेता या ठिकाणी दुधाचाच अगदी दाटसर दुधाचा वापर केलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये साखर टाकलेली आहे. आता 1 वाटी पोह्याची बर्फी करण्यासाठी साधारणतः पोहे खाण्याची 3 ते 4 चमचे साखर वापरलेली आहे. तुमच्या गोडच्या अंदाजानुसार अगदी एखादा चमचा एवढं प्रमाण तुम्ही कमी अधिक देखील करू शकता. गॅसचा फ्लेम हा मध्यम ठेवलेला आहे. मध्यम आचेवर साखर छान अशी विरघळेल इतपत आपण 2 मिनिटांसाठी हे दूध छान असं उकळवत ठेवलेलं आहे. दुधाला छान अशी उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता परफेक्ट या ठिकाणी उकळी आलेली आहे. या स्टेजला आपण यामध्ये विलायची पावडर टाकलेली आहे. गॅसचा फ्लेम हा मंद केलेला आहे आणि जे पोहे आपण मिक्सरला दळून घेतले मंद आचेवर आपल्याला हळूहळू छान असं हे मिक्स करायचं.
ते यामध्ये टाकायचे. त्यानंतर होते.
यामध्ये गोळे तयार होऊन द्यायचे नाही. छान असं मिक्स करत करत आपल्याला ही यासाठीचं जे बर्फीसाठीचं पीठ आहे ते तयार करून घ्यायचं. आता बऱ्याचदा या बर्फीला छान अशी चव यावी यासाठी मिल्क पावडरचा वापर करतात, परंतु मिल्क पावडर बऱ्याचदा मी स्किप करत असते आणि दुधाचा वापर करण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे अगदी मिल्क पावडर वापरायची की नाही हे पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड आहे. या ठिकाणी आपण यामध्ये टाकणार आहोत 1 चमचा साजूक तूप. अगोदर पोहे परतवण्यासाठी देखील 1 चमचा साजूक तूप वापरलेलं होतं भाजण्यासाठी आणि आता 1 चमचा एवढं साजूक तूप टाकलेलं आहे. अशा पद्धतीने आपण 2 चमचे साजूक तूप यामध्ये वापरलेलं आहे. त्यानंतर गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे कमी ठेवायचा. मंद आचेवर हे छान असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता चटपट तयार होते, खूप जास्त वेळ लागत नाही. पाहिलं ना किती अगदी 2 मिनिटांमध्ये आपलं हे पोहा बर्फीचं मिश्रण तयार झालं आहे की नाही सोपी. मग आता बनवाल ना आणि कृष्ण जन्माष्टमीला ही रेसिपी बनवल्यानंतर कमेंट करायला मात्र विसरू नका. हे पहा, खूप छान असं आपलं हे बर्फीसाठीचं मिश्रण तयार झालेलं आहे. झाकण ठेवून अगदी 2 मिनिटासाठी वाफ काढायची, म्हणजे मिश्रण आणखीन छान असं सेट होतं आणि बर्फी अगदी तोंडात टाकताच विरघळणारी तयार होते. अगदी छान असं आपण 2 मिनटं वाफ काढलेली आहे. 2 मिनिटानंतर आपण हे मिश्रण कशा पद्धतीचं तयार झालं ते पाहूया. मिश्रण सेट करण्यासाठी मी पोलपाटवर छान असं तूप लावून घेतलेलं होतं आणि पोलपाटवर ही बर्फी सेट करण्यासाठी ठेवणार आहे. खूप जास्त गरम आहे त्यामुळे मी हाताच्या साहाय्याने न प्रेस करता छान असं वाटीच्या साहाय्याने हे मिश्रण व्यवस्थित असं सेट करण्यासाठी ठेवणार आहे. आणि खूप जास्त वेळ नाही, अगदी 20 ते 25 मिनिटांमध्ये थंड झाल्यानंतर ही बर्फी अगदी परफेक्ट अशी तयार होते. खूप जास्त वेळ लागत नाही. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता परफेक्टच आपण याला आकार देऊन घेत आहोत. त्यानंतर गार्निशिंगसाठी या ठिकाणी मी मनुके वापरणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही काजू, बदाम, पिस्ता कशाचाही वापर करू शकता आणि ड्रायफ्रूट्स डेकोरेशनसाठी नाही लावले तरीही ही बर्फी चवीला अतिशय उत्तम लागते. त्याचबरोबर करायला सोपी आहे, घरच्या उपलब्ध साहित्यात तयार होते, पाक करण्याचं टेन्शन नाही, जास्त भांड्याचा पसारा होत नाही, खूप सारे फायदे आहेत ना. मग तुम्हीही पोहा बर्फी या जन्माष्टमीला एकदा नक्कीच बनवा. त्याचबरोबर कविताज किचनच्या अशाच भरपूर टिप्स आहेत आणि परफेक्ट रेसिपीज जर तुम्हाला शिकायचे असतील, उत्तम सुगरण बनायचं असेल तर कविताज किचनला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे दररोज दुपारी 12 वाजता येणाऱ्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर नक्कीच येईल. त्याचबरोबर तुम्हाला जर कोणतीही रेसिपी हवी असेल, ती जर माझ्या चॅनलवर शोधायची असेल तर त्या रेसिपीचं नाव, त्यासोबत त्या रेसिपीच्या नावासमोर तुम्हाला रेसिपी मराठी आणि कविताज किचन अशा पद्धतीने तुम्हाला सर्च करायचं आहे. समजा पोहा बर्फी तुम्हाला सर्च करायची असेल तर पोहा बर्फी रेसिपी मराठी कविताज किचन अशा पद्धतीने सर्च करा, म्हणजे ती रेसिपी यूट्यूबवर लवकरात लवकर शो होते.
आणि त्याचबरोबर अगदी आठवड्यातील रविवारचाच दिवस आपण सुट्टी घेत असतो. आठवडाभर आपल्या रेसिपीज यूट्यूबवर नियमित 12 वाजता पोस्ट होत असतात. त्यामुळे त्या सर्व रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कृष्ण जन्माष्टमीला तुमच्याकडे नैवेद्यासाठी कोणता पदार्थ बनवला जातो हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आपली बर्फी छान अशी थंड झालेली आहे. आपण ती सुट्टी छान अशी वेगळी करून घेत आहोत. तुम्ही पाहू शकता परफेक्ट आकारावर ही बर्फी तयार झालेली आहे. छान अशी दिसत आहे, अगदी मऊसूत अशी तयार झालेली आहे. आपण ही छान अशी एका डिशमध्ये सर्व करूया. अगदी रेसिपी आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. आणि उद्याच्या भागामध्ये तुम्हाला कोणती रेसिपी माझ्या चॅनलवर पाहायला आवडेल, ज्या रेसिपीला जास्त कमेंट असतील ती रेसिपी उद्या मी नक्कीच पोस्ट करेल. त्यामुळे आत्ताच कमेंट करा उद्या तुम्हाला कोणती रेसिपी पाहायला आवडेल ती. हे पहा, खूप छान अशी दिसत आहे, रंग छान आलेला आहे, परफेक्ट या ठिकाणी पोहा बर्फी आपली बनवून तयार झालेली आहे. उद्याच्या भागामध्ये आपण पंचखाद्य लाडूची रेसिपी पाहणार आहोत, परंतु त्या व्यतिरिक्त जर ते तुम्हाला एखादी रेसिपी हवी असेल तर ती कमेंट बॉक्समध्ये सुचवा. ती रेसिपी देखील यूट्यूबवर पोस्ट करण्याचा मी उद्या प्रयत्न करेन. खूप छान अशी आपली ही पोहा बर्फी तयार झालेली आहे. किती मऊसूत झालेली आहे हे मी तुम्हाला दाखवते. खूप छान मऊसूत झालेली आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये पंचखाद्य लाडूंसोबत. तोपर्यंत धन्यवाद.